नमस्कार मैत्रिणींनो, इथे आपण मकर संक्रांत हळदी कुंकू रांगोळी बघणार आहोत. तर इथे मी 4 ते 4 ठिपके काढून घेतली आणि आपण सुंदरशी लेडी रांगोळी बघणार आहोत. तर इथे मी ठिपके काढून झाले आणि आता काढायला सुरू करू. तर अगोदर आपण या दोन ठिपक्यांना असा गोल काढून घेऊ. आता आपण इथे मध्ये जुडा काढून घेऊ आणि हे असं जोडून घेऊ. याला व्यवस्थित आकार देऊन घेऊ. आता आपण ह्या जुड्यापासून या ठिपक्यापर्यंत अशी रेष ओढून घेऊ आणि इकडे या ठिपक्यापर्यंत. आता आपण अशी सरळ रेष काढून घेऊ आणि या ठिपक्यापासून अशी सरळ रेष. आपण आता अशी इकडे तिरपी ओढू आणि ही रेष इकडे तिरपी आणि असं गोल गोल करत आपण पदर जोडून घेऊ. त्याला घेऊन गळा काढून घेऊ. याला व्यवस्थित आकार देऊन घेऊ. आता आपण या ठिपक्याला अशी रेष ओढून घेऊ आणि इकडे अशी तिरपी रेष ओढून घेऊ आणि या रेषेच्या आपण ही जी रेष इथून ओढली आपण त्याच्यापेक्षा थोडं खाली अशी एक आणखी रेष ओढून घेऊ आणि हिला पण अशी तिरपी ओढून घेऊ. इथे आपण ब्लाऊजच्या बाहीची रेष काढून घेऊ. आता आपण या ठिपक्याला घेऊन अशी सरळ रेष ओढून घेऊ आणि या ठिपक्याला घेऊन आपण अशी तिरपी रेष ओढून घेऊ आणि इकडे पण अशी एक आणखी तिरपी रेष ओढून घेऊ आणि इथे आपण असा थोडासा गोलाकार असा आकार काढून घेऊ. आता आपण या ठिपक्याला घेऊन असा गोल काढून घेऊ. आता आपण इथं तळहात काढून घेऊ. आणि इथे आपण छोटीशी थाळी काढून घेऊ. केसात आपण काळा रंग देऊन घेऊ.
इथे आपण स्किन रंग भरून घेऊ. ब्लाऊजला आपण गुलाबी रंग देऊ. शेडिंगसाठी आपण थोडासा लाल रंग टाकू. साडीत आपण आकाशी रंग भरू. इथे थोडासा ऑरेंज रंग टाकू. थोडासा पांढरा. इथे आपण पिवळे ठिपके ठेवून घेऊ गळ्यावरती. मध्ये आकाशी रंग देऊ. इकडे खाली पण तसेच ठिपके काढून घेऊ. बाहीवर पण. इथे आपण गुलाबी रंग भरून घेऊ. इथे ऑरेंज रंग देऊ. पिवळा, आणि पांढरा. यात आपण थोडासा काळा रंग भरून घेऊ. हलका हलका टाकायचा आहे.
त्याच्यावर आपण पिवळे ठिपके ठेवून घेऊ. इथे आपण फुलं काढून घेऊ असे. इथे पिवळा रंग देऊ. आता आपण इथे लांब वेणी काढून घेणार आहोत. तर इथं जुड्यापासून मी असं गोल करत वेणीचा आकार देऊन घेते. आता आपण यात काळा रंग भरून घेऊ. इथे पिवळ्या रंगाचा ठिपका ठेवू. यात लाल रंग टाकू. बाजूला पिवळ्या रंगाचे ठिपके ठेवून घेऊ. इथे गोल आपण पांढऱ्या रंगाचे ठिपके ठेवून घेऊ गजऱ्यासाठी. याला काडीने आपण फुलाचा आकार देऊन घेऊ. इथे आपण ऑरेंज रंग देऊ फुलांमध्ये. पिवळे ठिपके ठेवून घेऊ. आपण इथे बांगड्या लाल रंगाच्या काढून घेऊ.
यात आपण पांढऱ्या रंगाचे ठिपके ठेवून घेऊ. इथे आपण थोडासा पांढरा रंग टाकून घेऊ, हलका हलकासा. इथे आपण करंडे काढून घेऊ. आणि इथे आपण दिवा काढून घेऊ. इथे आपण हळदीसाठी पिवळा रंग घेऊ, कुंकूसाठी लाल, इथे नखाला आपण लाल रंग देऊन घेऊ. इथे मेहंदी काढून घेऊ. इथे आपण असा आकार देऊन घेऊ. यासाठी मी मोरपंखी रंग घेतलेला आहे. इथे आपण लाडू काढून घेऊ. त्यासाठी मी कटोरी काढून घेते आणि इथे पांढरा रंग देते. इथे ऑरेंज रंगाचे ठिपके ठेवते. यात थोडा पिवळा रंग टाकून घेऊ. इथे गॅप आहे, इथे आपण थोडासा काळा काळा टाकून घेऊ, काळा रंग टाकून घेऊ, म्हणजे आपले लाडू उठून दिसतील. इथे आपण पांढरे ठिपके काढून घेऊ. इथे आपण मंगळसूत्र काढून घेणार, त्यासाठी मी इथे काडीने आकार देऊन घेते आधी. इथे आपण पिवळ्या रंगाचे ठिपके ठेवून घेऊ.
इथे आपण लाल रंग देऊ. इथे आपण लाल रंग देऊ. पिवळे ठिपके ठेवू बाजूला. त्याला बोटाने असं गोल करून घेऊ. आणि त्यात पांढऱ्या रंगाचे ठिपके ठेवू. इथे आपण हळदी कुंकू लिहून घेऊ. तर अशा प्रकारे ही आपली सुंदरशी 4 ते 4 ठिपक्यांचे हळदी कुंकू लेडी रांगोळी तयार झाले. तर रांगोळी अतिशय सोपी आहे आणि दिसायला अतिशय सुंदर आकर्षक आहे. तर तुम्ही पण नक्की काढा हळदी कुंकाला ही सुंदरशी रांगोळी.